आणि आता बातमी आहे पुण्यातून। Pune कोरेगाव परिसरातील दोन पबवर कारवाई करण्यात आली आहे। वॉटर्स आणि ओरिला या दोन्ही पबला दणका देण्यात आला। नियम न पाळल्याने पालिकेने ही महत्त्वाची कारवाई केलेली आहे। Pune पोर्शे अपघात प्रकरणानंतर आता Pune शहरात एका मागोमाग एक घडामोडी घडताना दिसतायत। वॉटर्स आणि ओरिला या दोन्ही पबला दणका देण्यात आलेला आहे। Pune कोरेगाव परिसरातील दोन पबवर कारवाई करण्यात आलेली आहे। कल्याणी नगर अपघातानंतर Pune महानगरपालिका देखील आता अलर्ट मोडवर गेली आहे। आणखीन दोन अवैध पबवर Pune महानगरपालिकेने कारवाई केली आहे। पुण्यातील कोरेगाव परिसरातील दोन पबवर Pune महानगरपालिकेने कारवाईचा बडगा उगारलाय। वॉटर्स आणि ओरिला या दोन्ही पबवर Pune महानगरपालिकेने कारवाई केलेली आहे। नियम न पाळल्याने पालिकेने कारवाईचा बडगा उचललाय। तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे। अजिंक्य, जे पुण्याचं प्रकरण आहे, Pune अपघात प्रकरण आहे, त्यानंतर Pune पुण्यात आता एका मागोमाग एक घडामोडी घडताना दिसत आहेत। महानगरपालिका आता सतर्क झालेली आहे। दोन पबवर कारवाई करण्यात आली आहे। या संदर्भात अधिकची माहिती।
नक्कीच पुण्यातील कल्याणी नगर भागात हिट अँड रन प्रकरण जे झालं होतं दोन दिवसापूर्वी, विशाल अगरवाल या बड्या उद्योगपतीच्या अल्पवयीन मुलाने अक्षरशः दोन अभियंत्यांना आपल्या पोर्श या गाडीखाली चिरडलं होतं.
जी
त्यापूर्वी तो एका पबमध्ये दारू पिला होता, अक्षरशः अठ्ठेचाळीस हजार रुपयांची दारू पिला होता आणि त्यानंतर तो आपली पोर्श गाडी घेऊन जवळपास दोनशे ते दोनशे चाळीस या स्पीडने चालला होता आणि त्यानंतर दोन अभियंत्यांना त्याने धडक देऊन अक्षरशः चिरडल्याची घटना घडली होती. त्यानंतर आता पुण्यातील सर्व यंत्रणा जी आहे ती अलर्ट मोडवर आलेली आहे. Pune police असतील, Pune महानगरपालिका असतील किंवा इतर सर्व यंत्रणा ज्या आहेत त्या अलर्ट मोडवर आलेल्या आहेत आणि या अनधिकृत पब पब असतील किंवा अधिकृत पब असतील यांच्यावर कारवाईचा बडगा उगारल्याचं दिसून येत आहे.
जी जी जी
पुण्यातील Koregaon Park भागातील दोन पब जे आहेत, वॉटर्स पब आहे आणि एक दुसरा पब आहे, याच्यावर सकाळी महानगरपालिकेने मोठी कारवाई केलेली आहे. हे पब जे आहेत ते जमीनदोस्त केलेले आहेत, आपण दृश्यांमध्ये पाहत आहोत. हे पब जे आहेत ते अनधिकृत पब होते आणि नियम पाळत नसल्याचा ठपका ठेवत पालिकेने आज सकाळीच ही मोठी कारवाई केलेली आहे आणि हे दोन जे पब आहेत ते जमीनदोस्त केलेले आहेत.
जी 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 ठीक जी
आणि आणखी जर पुण्यातील काही भागांमध्ये, कोंढवा भागांमध्ये किंवा भूगाव भागामध्ये असे अनधिकृत पब जर महानगरपालिकेला आढळून आले तर लवकरात लवकर ते पब देखील आता जमीनदोस्त केले जातील असे महानगरपालिकेकडून सांगण्यात येत आहे.
जी जी अजिंक्य, या दोन पब व्यतिरिक्त आणखीनही पबवर कारवाई होऊ शकते का जे अनधिकृत आहेत? कारण आता Pune महानगरपालिका असो किंवा Pune Pune police असो आता सतर्क मोडवर गेलेले आहेत या सर्व प्रकरणानंतर।
हो, नक्कीच. पुण्यातील जे सर्व पब आहेत, Koregaon Park परिसरात असतील, कोंढवा परिसरात असतील किंवा भुगाव परिसर परिसरातील पब असतील, जे पब नियम पाळणार नाहीत किंवा जे पब अनधिकृत असतील ते Pune शहरातील कुठलेही पब असतील त्या पबला आता थोड्याच दिवसात जमीनदोस्त व्हायला लागणार आहे.
जी
कारण की हे प्रकरण घडल्यानंतर सामान्य नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. याचं राजकारण देखील मोठ्या, कालच राहुल गांधींनी याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे, त्यामुळे राजकारण देखील या प्रकरणाचं व्हायला लागलंय. त्यामुळे Pune महानगरपालिका, Pune police आणि सगळ्याच ज्या यंत्रणा आहेत त्या अलर्ट मोडवर आहेत आणि आता Pune शहरातील सर्व जे अनधिकृत पब असतील किंवा नियम न पाळणारे पब असतील ते सर्व जमीनदोस्त होतील असे महानगरपालिका आणि Pune पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि.